चंद्रपूर येथील येरगुडे ग्रुप संचालित श्री साई पॉलिटेक्निक चंद्रपूर येथील विद्यार्थ्यांनी थेट गडचिरोली येथे टाटा ग्रुप संचालित व गोंडवाना विद्यापीठ अंतर्गत C I I T या केंद्राला भेट देऊन तेथील नवनवीन तंत्रज्ञान, नवीन तंत्र आविष्कार यांची माहिती जाणून घेतली. यासोबतच पॉलिटेक्निक अभ्यासक्रमामध्ये असलेले काही विषयात्मक माहितीसुद्धा विद्यार्थ्यांना यावेळी मिळाली. यावेळी गोंडवाना विद्यापीठ परिसर भेट सुद्धा करण्यात आली असून विद्यापीठद्वारे चालविण्यात येणारे उपक्रम विद्यार्थ्यांनी समजून घेतले. यावेळी मॉडेल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर खंडारे, दिनेश बोल्लीवार यांचे विद्यार्थ्यांना सहकार्य लाभले. यावेळी विद्यार्थी व शिक्षकांच्या वतीने संस्थेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. सदर औद्योगिक भेट संस्थेचे अमित येरगुडे, अभिषेक येरगुडे यांच्या सहकार्याने प्राचार्य पिल्लारे, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेली विभाग प्रमुख प्राध्यापक पाकमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली गोंडवाना विद्यापीठ सिनेट सदस्य तसेच इलेक्ट्रॉनिक्स विभागातील प्राध्यापक निलेश बेलखेडे यांच्या पुढाकाराने घेण्यात आली.